निश्चितपणे आज जर आपण बघितलं असेल तर सफाई अपनाओ बिमारी भगाओ हे जे अभियान आहे हे आपल्याला वर्ष एक महिनाभर आपण 1 जुलै ते 31 जुलैपर्यंत आपण चालवणार आहोत. त्याचा शुभारंभ आज आपण इथे ही शाळा क्रमांक 92 आहे, त्याच्यामध्ये इतरही शाळेचे विद्यार्थी, आपल्याकडे विद्याभवनचे विद्यार्थीसुद्धा इथे आहेत. आणि मुद्दामहून आज हा जो कार्यक्रमाचा शुभारंभ आपण शाळेच्या विद्यार्थ्यांपासून केला, कारण एवढे विद्यार्थ्यांपासून आज जर बघितलं तर 3000 विद्यार्थी या शाळेमध्ये आहेत आणि 3000 कुटुंबापर्यंत आपण थेट पोचू शकतो. ह्याच्यामुळेच आम्ही ह्या विद्यार्थ्यांवर बरोबर हा कार्यक्रम करायचं ठरवलं. या कार्यक्रमामध्ये जर आज आपण बघितलं असेल तर स्वच्छतेचे महत्त्व, प्लास्टिक आपल्याला वैयक्तिक स्वच्छता, आपल्या परिसर स्वच्छता आणि त्याच्याबरोबर प्लास्टिकचा वापर आणि आपल्याला वसुंधरेचं रक्षणासाठी वृक्षारोपण हे जे महत्त्वाचे घटक आहेत याच्यावरसुद्धा आपण सर्व विद्यार्थ्यांना उद्बोधन केलेलं आहे आणि त्यांना आपण सेन्सिटायझेशन जो आपण म्हणतो, खरं त्या विद्यार्थ्यांबरोबर जर आपण हे पोचू शकलो आणि त्यांच्यावर चांगले संस्कार करू शकलो तर निश्चितपणे आपण जे स्वप्न पाहतोय की पूर्ण प्लास्टिक बंदी, चांगली संपूर्ण स्वच्छता आणि वसुंधरेचं रक्षण हे निश्चितपणे साध्य होईल.